नमस्कार. आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील गाडगेबाबा हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. गाडगेबाबा गावगाव फिरत, आज इथे तर उद्या तिथे. ते जातील तिथे लगेच त्यांच्याभोवती लोक गोळा होत. ते दिसले रे दिसले की गाडगेबाबा आले, गाडगेबाबा आले असा एकच गलका होई. मग कोणी पाया पडायला पुढे जाई. बाबा त्याला एक रट्टा देऊन म्हणत, माणसाने माणसाच्या पाया कशाला पडायचे? अरे त्यापेक्षा काही चांगले काम करा. आपल्याभोवती गोळा झालेल्या लोकांना ते म्हणत, नुसते माझ्याकडे बघत उभे राहू नका, आजूबाजूला बघा, खराटे आणि पाट्या घेऊन या. बाबांच्या बोलण्याचा अर्थ त्यांना कळत नसे. ते नुसते त्यांच्याकडे बघत राहत. बाबा म्हणत, मी काय सांगतो हे समजत नाही का? अरे बाबांनो, जा, खराटे आणि पाटे घेऊन या. लोक म्हणत, बाबा खराटे आणि पाटे कशासाठी? बाबा म्हणत, बघा आजूबाजूला किती हा कचरा, कितीही घाण, तुम्ही या अशा घाणीतच कसे राहता? लोक म्हणत, आम्ही असेच राहतो. मग अशा राहणीनं रोग होतात की नाही? होतात. पटकी होते की नाही? होते. मग तुम्ही काय करता? लोक सांगत, पटकीची साथ आली म्हणजे आम्ही मरीआईचा गाडा ओढतो. मरीआईचा गाडा ओढून पटकी जाते काय? लोकांना उत्तर देता येत नसे. मग बाबा म्हणत, अरे गाडा कसला ओढता? ही गाडाभर घाण झाली ती बाजूला करा. लोकांना बाबांचे म्हणणे पटे. ते खराटे आणि पाट्या घेऊन येत. बाबा स्वतः एक खराटा घेत आणि झाडू लागत. इतर माणसेही झाडू लागत. काही चुकारपणा करत. बाबा मधूनच ओरडत, खाली वाका गड्यांनो, खराटा आडवा सरपटून चालू द्या, कचरा मागे सोडू नका. अरे ए, कोण तू? तो शेजारचा जवान बघ, त्याचा खराटा कसा जमिनीला भिडून चाललाय. एवढ्यात कोणीतरी बाबांचे पाय धरू पाही. बाबा चिडून म्हणत, तुम्ही शहाणे नाही का हो? स्वतः तर काम करत नाही, पण दुसरे काम करून राहिले तर त्यांच्या कामात अडथळा आणता. सरा बाजूला सरा, पाया कसले पडता? आधी पायाखालची घाण काढा. मग झाडू भराभर फिरू लागत. पाट्या भराभर भरल्या जात. लोक त्या उचलून दूर खड्ड्यात टाकत. गाव स्वच्छ होई, अगदी आरशासारखे लख्ख. बाबांना स्वच्छता आवडे, त्यांना घाण खपत नसे. जातील त्या गावात ते लोकांना विचारत, तुमच्या गावात पाणवठा आहे का? आहे की. तिथेच आंघोळ करता की नाही? करतो.
कपडे धुता की नाही? धुतो. पाय धुळीनं माखले म्हणजे तेच पाय त्या पाण्यात बुडवता की नाही? बुडवतो. मग तेच पाणी पिता? पितो. वा रे वा गड्यांनो, गावचा पाणवठा हा आपला सगळ्यांचा, तो स्वच्छ नको का ठेवायला? अरे चांगले पाणी घ्या. घाण पाणी पिऊन नारू होतो की नाही? होतो. मग 3-3 महिने पाय धरून बसता की नाही? बसतो. वेड्यांनो, पाणी घाण करू नका. आपण सगळे जे पाणी पितो ते स्वच्छ ठेवा. गाडगेबाबा असे गावोगाव जात, कीर्तन करत, चांगले वागा, चांगला विचार करा, गाव निर्मळ ठेवा असे ते सांगत. मित्रांनो, आजचा धडा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुम्हाला कुठले नवनवीन धडे ऐकायला आवडतील ते आम्हालाही सांगा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.